विवेकानंद केंद्र आयोजित प्रणव नगरी संस्कार केंद्रातर्फे गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
विवेकानंद केंद्र कन्याकुमारी शाखा जुळे सोलापूर प्रणव नगरी संस्कार वर्ग आयोजित गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून संतोष भीमराव पाटील महाविद्यालय मंद्रुप येथील प्राध्यापक तसंच the news प्लसचे बातमीदार प्राध्यापिका लतिका कट्टीमणी, प्रमुख वक्ते म्हणून युवा नेतृत्व विकसन उपक्रम प्रमुख कुमारी राजश्री बिराजदार, प्रणव नगरी विस्तार प्रमुख सौ जयश्री मेहत्रे आणि प्रणव नगरी संस्कार वर्ग प्रमुख कुमारी प्राजक्ता रपकई यांची प्रमुख उपस्थिती होती. त्याचबरोबर सहनगर प्रमुख कुमारी ऐश्वर्या राजमाने, कार्यपद्धती प्रमुख विशाल बिराजदार, नगरसह अमृत परिवार प्रमुख श्रीदेवी बिराजदार आणि प्रणवनगरी भजन संध्या प्रमुख विजया कोरे यांचीही विशेष उपस्थिती होती. प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापिका लतिका यांनी उदाहरणासहित गुरु शिष्य परंपरा, स्वामीजींचं उदाहरण देत मुलांना अगदी सोप्या भाषेत हे कार्य सांगितलं. यावेळी प्रार्थना आणि गुरुस्तवन सईताई, गुरुभजन ध्रुवदादांनी घेतलं. परिचय पियुष दादांनी करून दिला. विवेक वाणी दुर्गाताईंनी केली. आवाहन विशाल दादांनी केलं. पुष्पार्पण गीत सईताई आणि पियुष दादा यांनी घेतली. केंद्र प्रार्थना ध्रुव दादाने घेतली. प्रस्तावना प्राजक्ताताईने सादर केली, तर सूत्रसंचालन योगेश्वरी ताईंनी केलं.
सोलापूरकरांनो, आता आपल्या घरी आणा जादू. होय, अशी बॅटरी जी किमान आठ वर्ष टिकेल. बॅटरी ही एक अशी वस्तू आहे जी खराब झाल्यास बदलावी लागते. इटेन ही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी वापरून बनवलेली बॅटरी आहे, जिचे आयुष्य किमान आठ वर्ष मिळते. इटेन या एकमेव कंपनीला चार वर्ष रिप्लेसमेंट आणि चार वर्ष प्रोराटा वॉरंटी आहे. आम्ही या व्यवसायात चोवीस वर्ष पूर्ण केली आहे. आम्ही दिलेल्या बॅटरीज आठ ते चौदा वर्ष चालतात. इटेन बॅटरी सोलापूर, अठ्ठेचाळीस अधिक अठ्ठेचाळीस महिने वॉरंटी. पत्ता सहाशे अठ्ठ्याऐंशी, दक्षिण कसबा चौपाड, बालाजी मंदिराजवळ, सोलापूर. Phone nine four two two zero six nine three nine one आणि seven seven four zero six nine three nine one.
Hotel Grihalakshmi pure veg, अतिशय स्वादिष्ट आणि चटकदार पदार्थांची पूर्ण रेंज. सर्व प्रकारचे पकोडे, मंचाव, पनीरमध्ये पनीर आचारी टिक्का, पनीर रेशमी कबाब, पनीर बंजारा कबाब, सेब स्पेशल रोल, व्हेज बार्बेक्यू, व्हेज स्प्रिंग रोल आणि व्हेज मराठा ते थेट व्हेज हैदराबादी पर्यंतच्या लाजवाब डिशेस, कुलचा, नान, रोटी पासून ते अगदी आईस्क्रीम आणि मॉकटेल पर्यंत सर्व काही आपल्या मनाप्रमाणे मिळण्याचं एकमेव ठिकाण हॉटेल गृहलक्ष्मी प्युअर व्हेज. प्रशस्त दालन, प्रसन्न वातावरण, विनम्र सेवा, शिवाय गृहलक्ष्मीचा आशीर्वाद. तर आजच आपल्या लाडक्या हॉटेलला सहकुटुंब भेट द्या. Hotel Grihalakshmi pure veg, Solapur Akkalkot highway, toll प्लाझाजवळ, कुंभारी, सोलापूर.